नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Uttung Bharari या चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आणखीन एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तर महाराष्ट्र सरकारने राज्यभरात महिलांसाठी आदिशक्ती अभियान राबविण्याचे निर्णय घेतले आहेत. त्यात महिलांसाठी दहा लाख रुपये पुरस्कारसुद्धा मिळणार आहेत. आदिशक्ती अभियान नेमकं काय आहे आणि तो कशा पद्धतीने राबविणार त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी आदिशक्ती अभियानाबद्दल माहिती दिली आहे. त्यात आदिती तटकरे मॅडम यांनी म्हणले आहे म्हटले आहे की अनिष्ट प्रथांचा अंत आणि महिलांच्या सर्वांगीण सम सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल राज्यभरात आदिशक्ती अभियान राबवणार. महिला व बाल विकास विभागाच्या माध्यमातून सन दो दोन हजार पंचवीस ते सव्वीसपासून राज्यात आदिशक्ती अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांचे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्या सोडवून त्यांना खऱ्या अर्थाने सक्षम बनवणे. या अभियानांतर्गत ग्रामस्तर ते राज्यस्तर स्तरापर्यंत विशेष समित्या स्थापन करून प्रत्येक ग्रामपंचायतीने अनिवार्य सहभाग नोंदवायचा आहे. पुढील पंधरा दिवसात ग्रामसभा माध्यमातून या अभियानाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. राज्याची सुमारे साठ टक्के लोकसंख्या महिला व बालकांची आहे. त्यांच्यापर्यंत शासनाच्या सर्व योजनांचा लाभ प्रभावीपणे पोहोचविणे हा आदिशक्ती अभियानाचा केंद्रबिंदू आहे. या अभियानातून हुंडा आणि बालविवाह यासारख्या अनिष्ट प्रथांचे समूह समूळ उच्चाटन केले जाईल. एकल महिलांची, विधवा, परित्यक्ता त्यांच्यासाठी सक्षम संरक्षण आणि मदतीची यंत्रणा उभारली जाईल. महिला बचत गट गटांच्या माध्यमातून आर्थिक स्वावलंबनास चालना दिली जाईल. I T I व कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येईल. कायदे, योजना व अधिकार याबाबत जनजागृती केली जाईल. बाल संरक्षण, पोषण, आरोग्य, शिक्षण समित्यांद्वारे सर्वसमावेशक विकास साधला जाईल. किशोरींच्या शिक्षणात खंड पडू नये यासाठी समिती काम करतील. पर्यावरणपूरक उपक्रम पर्यावरणपूरक उपक्रमांतर्गत वृक्ष लागवड व त्याचे संगोपन ग्रामपंचायतीकडून केले जाईल. या अभियानाचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ग्रामपंचायतींना आदिशक्ती पुरस्कार दिले जातील. तालुका स्तर प्रथम एक लाख, द्वितीय पन्नास हजार रुपये, तृतीय पंचवीस हजार. तर जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय जिल्हास्तर प्रथम पाच लाख, द्वितीय तीन लाख, तृतीय एक लाख. राज्यस्तर प्रथम दहा लाख, द्वितीय सात लाख, तृतीय पाच लाख. या अभियानामुळे राज्यभर एक सशक्त, सुरक्षित आणि स्वावलंबी महिला समाज घडवण्याचा सरकारचा निर निर्धार आहे. राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबविणे व आदिशक्ती पुरस्कार प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग. तुम्ही इथे पाहू शकता, दिनांक पण आहे बावीस मे दोन हजार पंचवीसचा आहे. संदर्भ महिला व बाल विकास विभाग, शासन निर्णय संकीर्ण क्रमांक आहे इथे सगळं. दोन नंबरला ग्रामविकास विभाग शासन निर्णय, येथे दिनांक नंबर आहेत. तर प्रस्तावना पाहूया. महाराष्ट्र हे राज्यातील गरजू नागरिकांसाठी अनेक लोकाभिमुख योजना राबविणारे पुरोगामी राज्य आहे. राज्यातील एकूण लोकसंख्येपैकी सुमारे साठ टक्के महिला व बालके आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यामध्ये महिलाभिमुख योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या सर्व महिला महिलाभिमुख योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या घटकातील महिलांपर्यंत पोहोचविणे हा प्रमुख उद्देश ठेवून तसेच राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजात संवेदनशीलता निर्माण करणे व जनजागृतीच्या माध्यमातून चळवळ निर्माण करणे, अभियानाच्या माध्यमातून महिलांच्या समस्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करणे तसेच महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने विशेष अभियान राबविणे व आदिशक्ती अभियान उत्कृष्टपणे राबविणाऱ्या ग्रामपंचायतींना पुरस्कार देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ते शासन निर्णय. राज्यातील महिला व बाल विकास सॉरी महिला व बालकांची मोठ्या प्रमाणात असलेली लोकसंख्या व राज्यातील महिलांच्या जीवनात येणाऱ्या समस्या या व त्यांच्या सबलीकरणासंदर्भात भेडसावणाऱ्या समस्या, ज्यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक समस्या जाणून घेऊन त्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसपासून राज्यात आदिशक्ती अभियान राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. या मोहिमाद्वारे महिलांसाठी राज्यात रा राबविण्यात येत असलेल्या विविध शासकीय योजना, उपक्रम, कार्यक्रम इत्यादी बाबत आवश्यक व उपक्रम उपयुक्त माध्यमाद्वारे प्रचार प्रसिद्धी देऊन जनसाम जनमानसांमध्ये ज्या याबाबतची जनजागृती करण्यात येईल. यासाठी ग्रामस्तरीय समितींना आदिशक्ती पुरस्कार देऊन गौरविण्यात येईल.
दोन नंबरला आहे आदिशक्ती अभियान उद्देश व अभियानाची अंमलबजावणी खालीलप्रमाणे करण्यात येईल. उद्देश काय आहे पाहूया. प्रथम, ग्राम चळवळीतून महिलांच्या समस्यांचे महत्त्व जाणून घेणे व महिलांच्या आरोग्य समस्यांचे संवेदनशीलपणे निवारण करणे. नंबर दोनला आहे कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू प्रमाण कमी करणे, कमी करण्याकरता सक्षम समाज निर्माण करणे. अशा प्रकारे आदिशक्ती पुरस्कार हा योजना राबविण्यात येणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीसचाच आहे हा व्हिडिओ. कसा वाटला, माहिती कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. सर्वांना धन्यवाद.